घोडे आपलं स्वागत करतो. आता पाहूयात बातम्या विस्तारानं. इराणच्या अणुकार्यक्रमाला विरोध करत इस्रायलनं इराणवर केलेल्या हल्ल्यानंतर दोन्ही बाजूंनी उफाळलेला तीव्र संघर्ष आणि त्यात अमेरिकेनं इराणमध्ये केलेली लष्करी कारवाई या पार्श्वभूमीवर गेले काही दिवस धुमसणाऱ्या पश्चिम आशियामध्ये शांतता प्रस्थापित होण्याच्या दृष्टीनं एक पाऊल पडलं आहे. इस्रायल आणि इराणमध्ये येत्या 12 तासांमध्ये संपूर्ण युद्धविराम करण्यासाठी सहमती झाली आहे, असा दावा अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी केला आहे. आतापासून सुमारे 6 तासात जेव्हा इस्रायल आणि इराण त्यांच्या सुरू असलेल्या शेवटच्या लष्करी मोहिमा पूर्ण करतील, त्या टप्प्यावर युद्ध समाप्त झाल्याचं मानलं जाईल, असं त्यांनी म्हटलं आहे. अधिकृतपणे इराण युद्धबंदी सुरू करेल, त्यानंतर 12व्या तासाला इस्रायल युद्धबंदी सुरू करेल आणि 24व्या तासाला 12 दिवसांच्या युद्धाच्या अधिकृत समाप्तीचं जगाकडून स्वागत केलं जाईल, असं ट्रम्प यांनी म्हटलं आहे. प्रत्येक युद्धविरामादरम्यान दुसरी बाजू शांत असेल अशी आशा व्यक्त केली. जसं ठरवलं आहे तसंच सर्व सुरळीत होईल असंच गृहीत धरून इस्रायल आणि इराण या दोन्ही देशांचं त्यांच्याकडे असलेली सहनशक्ती, धैर्य आणि बुद्धिमत्ता याबद्दल अभिनंदन करू इच्छितो, असं ट्रम्प यांनी म्हटलं आहे. हे युद्ध वर्षानुवर्ष चालू शकलं असतं आणि संपूर्ण पश्चिम आशिया नष्ट करू शकलं असतं, मात्र तसं झालं नाही आणि कधीही होणार नाही, असा विश्वास ट्रम्प यांनी व्यक्त केला. इस्रायलबरोबर युद्धविरामाचा अजून तरी कोणता